नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आटपाडी येथे भव्य दिव्य 5 लाखाचं महाराष्ट्र केसरी मैदान संपन्न झालं. या मैदानात सर्व रती महारथी टॉपचे नंदी दाखल झाले आहेत. मित्रांनो, आजच्या मैदानात मागे जे 5 लाखाचं मैदान झालं त्या मैदानातील एक नंबरचे मानकरी सम्राट आणि राजा ही सुद्धा जोडी मित्रांनो आज या मैदानात दाखल झाली आहे. आणि आज गट क्रमांक 18मध्ये मित्रांनो सम्राट आणि राजा घरचा साथ मित्रांनो पळाला आणि त्यांचा ड्रायव्हरसुद्धा त्या गाडीवरती मित्रांनो घरचाच आहे. तर सुट्टा असा निकाल घेतला आहे गटाला आणि गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. त्याच्यामुळे सेमीला काटाकीर लढते आपल्याला 100% बघायला भेटतील, कारण सर्व टॉपचे नंदी आहेत, नवीन चेहरे आहेत पाळणारे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो, थोड्याच वेळात बकासूर आणि सर्जासुद्धा आपला पलताना दिसतील, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अपडेट थोड्या वेळातच तुमच्यासमोर येईल आणि पित्री लाईव्हवरती जाऊन लाईव्ह प्रेक्षण बघू शकता. राजा आणि सम्राट 18मध्ये पाळले आहेत. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.